या लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या अपेक्षा आता आपण जाणून घेऊयात.
वर्धा जिल्ह्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या तशाच रेंगाळत राहिल्यात. ज्यांनी त्यांनी आश्वासनं दिली परंतु त्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले नाही. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये आता लोकांना असं वाटते की चेंज आलं पाहिजे.
खताच्या, सिलेंडरच्या ह्या सगळ्या किमती वाढल्या. त्यांनी काहीच काम नाही केलं. त्याच्यामुळे आम्ही शेतकरी वर्ग सगळे नाराज आहोत.
गेल्या दहा वर्षामध्ये रामदासजी तडस यांनी खूप काही कामे केलेली आहेत. मोदीजींनी जे कामे केली आहेत, त्यांनी योजना दिलेल्या आहेत आणि खूप काही कामे त्यांनी आपल्या या वर्धा लोकसभेसाठी केलेली आहेत. त्यात रामदासजी तडस यांनी ही योजना राबवून सगळ्यांनी सगळ्यांना विकासाचं काम केलेलं आहे.
रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण आहे, इथले रस्ते आहे आणि या सर्व म्हणजे यांच्या नेतृत्वामध्ये ज्या गोष्टी इथे घडत आहेत त्या अप अतुलनीय आहे. याच्या आधी असं इथला इतका विकास आपण कधी पाहिला नव्हता.